नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा, स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा, स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा.
भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक. असे भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक. असे भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक. असे भ्याड नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा, डॉक्टर गणपतराव बाबासाहेब देशमुख यांचा. बाबासाहेब देशमुख आप आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहब आप आगे बढ़ो. असे भ्याड निष्कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक. असे नीच भ्याड निष्कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक
आहे. ज्या या ठिकाणी असणाऱ्या या दैवतानं इथं असणारा जो घर गरीब आहे, वंचित आहे, उपेक्षित आहे, नडलेला आहे, पिचलेला आहे, अशा सगळ्यांना या ठिकाणी समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफून घेऊन खऱ्या अर्थानं सांगोला तालुक्याला या दैवतानं जगाच्या नकाशामध्ये सांगोल्याच्या शिरपेचात ज्यांनी मानाचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं अ, अ, तुरा खवला.
या ठिकाणी काल जो आमच्या मंदिरावरती, आमच्याच नव्हे तर समस्त सांगोला तालुक्यातील गोरगरीब जनतेचं हे आबासाहेबांचं निवासस्थान म्हणजे एक मंदिर आहे आणि त्या मंदिरावरती जे भ्याड हल्ला आणि अपवित्र अशा दारूच्या बाटल्या फेकल्यामुळं समस्त बहुजन बांधवांच्या वतीनं आबासाहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक आणि या बंगल्याचं शुद्धीकरण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.
अरे अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेबांचा.
घोषणा दिलेल्या थोड्याच वेळात आता मोर्चाला देखील सुरुवात होणार.
या घटनेचा.